विधानसभा सार्वत्रिक निवडणूक दोन हजार चोवीसच्या अनुषंगाने संभाजीनगर उद्या दिनांक वीस नोव्हेंबर रोजी सकाळी सात ते सायंकाळी सहा वाजेपर्यंत विधानसभा निवडणुकीकरता छत्रपती संभाजीनगर शहरामध्ये मतदान होणार आहे. मी शहरातील सर्व नागरिकांना आवाहन करतो की त्यांनी जास्तीत जास्त प्रमाणामध्ये या मतदानाच्या प्रक्रियेमध्ये सहभागी व्हावे. कोणत्याही अफवा तसेच बळी न पडता शांततेच्या मार्गाने निर्भीडपणे स्वतःचं मत, मतदानाचा हक्क हा त्यांनी बजवावा आणि लोकशाही सक्षम करण्याकरता आपला प्रतिसाद नोंदवावा. मतदान हा आपल्या सर्वांचा अधिकार नसून ते आपलं कर्तव्य देखील आहे, असे आवाहन पोलीस आयुक्त प्रविण पवार यांनी जनतेला केले आहे. तसेच मतदानाच्या अनुषंगाने सविस्तर नियोजन झाले आहे. आमच्या मतदान केंद्रावरचे अधिकारी आणि सर्व कर्मचारी, होमगार्डचे सविस्तर बुकिंग झाले आहे. मतदान केंद्रावर योग्य तो बंदोबस्त लावण्यात आला आहे, अशी माहिती देखील पोलीस आयुक्त प्रविण पवार यांनी दिली आहे.
नमस्कार, मी प्रवीण पवार, पोलीस आयुक्त, छत्रपती संभाजीनगर. उद्या दिनांक वीस नोव्हेंबर रोजी सकाळी सात ते सायंकाळी सहा वाजेपर्यंत विधानसभा निवडणुकाकरता छत्रपती संभाजीनगर शहरामध्ये मतदान होणार आहे. मी शहरातील सर्व नागरिकांना आवाहन करतो की त्यांनी जास्तीत जास्त प्रमाणामध्ये ह्या मतदानाच्या प्रक्रियेमध्ये सहभागी व्हावे. कोणत्याही अफवाला तसेच ब बळी न पडता शांततेच्या मार्गाने निर्भीडपणे स्वतःचं मत, मतदानाचा हक्क हा त्यांनी बजावावा आणि लोकशाही सक्षम करण्याकरता आपला प्रतिसाद नोंदवावा. मतदान हा आपल्या सर्वांचा अधिकार नसून ते आपले कर्तव्य देखील आहे. जय हिंद, जय महाराष्ट्र.